राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. 2015च्या 6 महिन्यात मायदेशी गुंतवणूक मिळविण्यात भारताने चीन आणि अमेरिकेला टाकले मागे. बिलोलीत निराधार महिला व पुरुषांनी हक्काच्या पैशासाठी बिलोली तहसीलला ठोकले कुलूप. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नूतन संचालक मंडळ अस्तित्वात आल्यानंतर प्रथमच 88वी सर्वसाधारण सभा संपन्न. 2014 ते 2015 मध्ये गाळप झालेल्या उसाच्या एफआरपीचा निर्णय 25 नोव्हेंबर पर्यंत घेण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. आयुक्त सुशील खोडवेकर यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध 2 ऑक्टोबर रोजी माहिती अधिकार तपास समिती महाराष्ट्र करणार घंटानाद आंदोलन. आता बातमीपत्र विस्ताराने. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. थेट परकीय गुंतवणूक एफडीआय मिळवण्यात भारताने पहिला नंबर पटकावलाय. जून 2015 पर्यंत भारतानं 31 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक झाल्याचा अहवाल फायनान्शियल टाइम्सने जाहीर केलाय. भारताने चीन, अमेरिकेला या देशांना मागे टाकलंय. चीनपेक्षा 4 अब्ज आणि अमेरिकेपेक्षा 3 अब्ज डॉलर्सची अधिक गुंतवणूक भारतानं खेचलीय. गेल्या वर्षी भारत 5व्या नंबरवर होता. नरेंद्र मोदी सरकारसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. परदेशी गुंतवणुकीला आकर्षित करण्यासाठी मोदी सरकार अनेक पावलं उचलतंय. सरकारच्या प्रयत्नांना यश आल्याची प्रतिक्रिया केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. परदेशी गुंतवणुकीला आकर्षित करण्यासाठी make in India, digital India यासारखे उपक्रम सरकारनं सुरू केले आहेत. एवढंच नाही तर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विदेश दौरे करून उद्योगपती सीईओंना थेट भेट घेऊन भारतात व्यवसाय करण्यास आवाहन केलं होतं. बिलोली तालुक्यात निराधार योजनेअंतर्गत निराधारांना अनुदान वाटप करण्यात येते. मागील 3 महिन्यापासून निराधारांचे अनुदान देण्यास टाळाटाळ करण्यात येत असल्यामुळे निराधारांकडून तहसील कार्यालयात टाळे ठोकून आंदोलन करण्यात आले. बिलोली तालुक्यातील निराधारांचा प्रश्न सतत ऐरणीवर येत असून निराधार महिला व पुरुषांना हक्काच्या पैशासाठी तहसील व बँकेचे वारंवार हेलपाटे मारावे लागत असून प्रत्यक्ष जागून त्यांना रिकामे हाताने परतावे लागत आहे. मागील माहे जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यापासून निराधारांचे 1 रुपयाही वाटप करण्यात आले नाही. संबंधित अधिकाऱ्यांवर वारंवार तोंडी सांगूनही काहीच उपयोग झाला नसल्यामुळे तहसील व बँकेच्या कारभाराला कंटाळून मंगळवार दिनांक 29 सप्टेंबर सकाळी 11 वाजताच्या सुमारास शेख पाशा, पत्रकार राजेश गंगमवार, मुन्ना पोवाडे, बाबू चव्हाण, मारुती लांडगे, गुणाजी शेळके आदींच्या नेतृत्वाखाली बिलोली तहसील कार्यालयाला टाळे ठोकून आंदोलन करण्यात आले. यावेळी उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी पोलीस निरीक्षक अंगद सुडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुणवंत मोरे आदींच्या मध्यस्थीने नायब तहसीलदार SV Narawad यांनी 2 दिवसात निराधारांचे अनुदान वाटप करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यावर तहसील कार्यालयाचे टाळे काढण्यात आले. या आठवड्यात बिलोलीतील निराधारांच्या रखडलेल्या अनुदान प्रकरणी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांच्या आंदोलनापूर्वीच खुद्द निराधारांनीच टाळे ठोकून आंदोलन केले. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नूतन संचालक मंडळ अस्तित्वात आल्यानंतर प्रथमच 88वी वार्षिक सर्वसाधारण सभा 29 सप्टेंबर रोजी पार पडली. या सभेत 11 ठराव मंजूर करण्यात आले असून अवघ्या तासाभरातच सभा गुंडाळण्यात आली. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृहात बुधवारी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत बँकेचे अध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर, उपाध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, डॉक्टर सुनील कदम, शंकरराव शिंदे, गोविंदराव पाटील नागेलीकर, राजेश कुंटुरकर, प्रवीण पाटील चिखलीकर, गंगाधर पटणे, भगवान आलेगावकर आदींची उपस्थिती होती. दुपारी 1 वाजता सुरू झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रथमतः मागील सभेचा वृत्तांत वाचून दाखविण्यात आला. त्यानंतर 31 मार्च 2015 अखेर पूर्ण झालेल्या वर्षाचा संचालक मंडळाने सादर केलेल्या कामकाजाचा अहवाल व आर्थिक वर्षाअखेर संपणाऱ्या आर्थिक वर्षाचा ताळेबंद व नफा तोटा पत्रकास मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे 2015 ते 16 या आर्थिक वर्षाचे वैधानिक लेखापरीक्षण करण्यासाठी चार्टर्ड अकाउंटंटची नियुक्ती करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर सिडको औरंगाबाद येथे असलेल्या नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या गाळ्याची विक्री करण्यासाठी मंजुरी देण्याचा ठराव, नवा मोंढा येथील मोकळा भूखंड विक्री करणे यासारखे ठराव मंजूर करण्यात आले.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. हंगाम 2014 ते 15 मध्ये गाळप झालेल्या ऊसाच्या FRP ची रक्कम शेतकऱ्यांना नियमानुसार देण्यासाठी दाखल केलेल्या याचिकेवर औरंगाबाद उच्च न्यायालयाने निर्णय देताना उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी एकाही कारखान्याची बाजू ऐकून न घेता साखर आयुक्त व साखर संचालक यांनी वादी व प्रतिवादी यांचे म्हणणे ऐकून 25 नोव्हेंबर पर्यंत हे प्रकरण निकाली काढण्याचे आदेश दिले. त्यामुळे आतापर्यंत चालढकल करणाऱ्या प्रशासनाला आता या प्रश्नावर काय तो निर्णय घ्यावा लागेल. त्यामुळे ऊस उत्पादकांना आता उर्वरित FRP ची रक्कम मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. साखर कारखान्यांनी ऊसाला FRP नुसार विना कपात पहिला हप्ता 15 दिवसात न दिल्याने साखर कारखान्याने व्याजासह शेतकऱ्यांना FRP ची रक्कम द्यावी यासाठी प्रादेशिक साखर संचालक कार्यालय नांदेड अंतर्गत चालू कारखान्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद हिंगोले, हनुमंत राजेगोरे, पत्रकार नागोराव भांगे, माधवराव कदम यांनी लोकवर्गणी करून दाखल केलेल्या याचिकेवर 25 ऑगस्ट रोजी न्यायालयाने निर्णय दिला. उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी एकाही कारखान्याची बाजू ऐकून न घेता साखर आयुक्त व साखर संचालक यांनी वादी आणि प्रतिवादीचे म्हणणे ऐकून 12 आठवड्यात हे प्रकरण निकाली काढण्याचे आदेश दिले. त्यामुळे FRPच्या या प्रकरणाला आता नक्कीच वेग येणार आहे. नियमांची सातत्याने व सामूहिक पायमल्ली करणाऱ्या साखर कारखान्यांना चांगलीच चपराक बसली आहे. आमची मागणी रास्त व नियमाला धरून असल्याने साखर आयुक्तांना याबाबत तातडीने निर्णय घ्यावा लागणार आहे असल्याचे प्रसाद हिंगोले यांनी सांगितले. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे आयुक्त सुशील खोडवेकर यांच्या मनमानी कार्यपद्धतीविरोधात गांधी जयंती दिनी घंटानाद आंदोलन करण्यात येणार आहे. नांदेड महापालिकेच्या आयुक्तपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर खोडवेकर यांनी मनमानी कारभार चालविला आहे. अनेक वादग्रस्त निर्णय घेत जनतेचे आणि प्रशासनाचे नुकसान करणाऱ्या आयुक्तांनी बांधकाम परवानगीतील कलम 25 क च्या तरतुदी बाहेर जाऊन रिलायन्स टॉवरला 4G सेवेसाठी नियमबाह्य परवानगी दिली आहे. तत्कालीन उपायुक्त विद्या गायकवाड यांनी पतीच्या वाहनाचे भाडे उचलण्यासाठी ठेकेदारांची बिले दाखवून महापालिकेच्या निधीचा अपहार केला आणि अधिकाराचा दुरुपयोग करून महापालिकेची फसवणूक केली असतानाही आयुक्त खोडवेकर यांनी उपायुक्त गायकवाड यांच्या विरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही. सदर प्रकरण योग्य रीतीने आले नसल्याचा ठपकाही यापूर्वीच ठेवण्यात आला आहे. असे असतानाही महापालिकेतील कर्मचाऱ्यांच्या बदल्याही मनमानी केल्या आहेत. त्यामुळे आयुक्त खोडवेकर यांच्या विरोधात माहिती अधिकार तपास समिती महाराष्ट्र 2 ऑक्टोबर रोजी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई परदेशातील युद्धनौकेपेक्षा स्वदेशी बनावटीची INS Kochi युद्धनौका ही सर्वात चांगली, मनोहर पर्रिकर संरक्षण मंत्री. शिवसेनेचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवर होण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आयर्लंड आणि अमेरिकेचा दौरा संपल्यानंतर आज मायदेशी परतले. CNG आणि PNG स्वस्त होणार, दर कपातीबाबत संध्याकाळपर्यंत घोषणा होण्याची शक्यता.
सांगलीत स्वाईन फ्लू नियंत्रणात आणण्यात आरोग्य यंत्रणेला यश. जिल्ह्यात स्वाईन फ्लूचा एकही संशयित नाही. संजयनगरच्या महिलेचा मृत्यू स्वाईन फ्लूने झाला नसल्याचा सिव्हिल प्रशासनाचा खुलासा. निधन वार्ता. शंकर पाटील कहाळेकर, मारुती सच्चिदानंद नाईनवाड, तुळसाबाई लक्ष्मणराव शिंगणकर, उत्तम धाबे, हेमंत भोसले, काशीबाई खंडेराव संगमकर, रामानुजजी झंवर, हनुमंत जयराम शर्मा, सय्यद राजे सय्यद कलाम, गिरजाबाई शंकरराव ढोले, ओमप्रकाश वरहरराव यन्नावार. आजचे वाढदिवस. राजवीर सोनटक्के, रमाकांत मोकाळे, सुभाष दादाळे, राम राऊत, शोभा पाटील या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सुविचार: नियमितपणा हा माणसाचा मित्र तर आळस हा त्याचा कट्टर शत्रू असतो. राजवीर सोनटक्के, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. 2015च्या 6 महिन्यात मायदेशी गुंतवणूक मिळविण्यात भारताने चीन आणि अमेरिकेला टाकले मागे. बिलोलीत निराधार महिला व पुरुषांनी हक्काच्या पैशासाठी बिलोली तहसीलला ठोकले कुलूप. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नूतन संचालक मंडळ अस्तित्वात आल्यानंतर प्रथमच 88वी सर्वसाधारण सभा संपन्न. 2014 ते 2015 मध्ये गाळप झालेल्या उसाच्या एफआरपीचा निर्णय 25 नोव्हेंबर पर्यंत घेण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. आयुक्त सुशील खोडवेकर यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध 2 ऑक्टोबर रोजी माहिती अधिकार तपास समिती महाराष्ट्र करणार घंटानाद आंदोलन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.